गेल्या दोन महिन्यांपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे वणी तालुका दिंडोरी येथे एका घराची पडझड झाली आहे. वणी तालुका दिंडोरी येथे मुख्य बाजारपेठेत विजय पांडुरंग रणधीर यांची जोरदार कोसळणाऱ्या पावसामुळे घराची भिंत कोसळून नुकसान झाले आहे. यावेळेस घरातील काही सदस्य हे बाहेरगावी गेले होते व घरात कोणी नसल्याने जीवितहानी जरी झाली नसली तरीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी ग्रामस्थांनी व रणधीर परिवाराने केली आहे.
पांडुरंग रणधीर.
हां.
जोरात आवाज आला तेव्हा लांबून बाहेरच्या लोकांनी सांगितलं का भिंत पडती आहे तुमची.
हं. हं, हं.
जेव्हा पाहायला आलो तर पूर्ण घर कोसळून आलेलं होतं.
हं.
आम्ही घरात कोणीच नसल्यामुळे मानसिक हानी काही झाली नाही.
विजय रणधीर.
हं.
अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आज आमची पावसामुळे भिंत कोसळली.
हं.
महिन्यापासून पाऊस चालू आहे सतत. पावसाच्या म, त्रासामुळे आमची भिंत पडून आली.
हं.
घरात कोणी नव्हतं.
हं.
आम्ही दोन दिवस बाहेर गावी गेलेलो होतो.
हं.
बाहेर गावी असल्या कारणाने आम्हाला नंतरून अ, गावातनं माहिती मिळाली की आमचं घर पडले. आम्ही त्वरित आलो, पण आमच्या धान्याची वगैरे नुकसान झाली. आमचे कपडे लत्ते किंवा नुकसान भरपूर अ, घरातल्या साहित्याची झालेली आहे. तरी ती आम्हाला त्वरित लवकर मिळाली.
मी आवा मोर, अ, शिंपी गल्ली येथे राहतो. अचानकपणे जोरात आवाज मोठा झाला. आम्ही सर्वजण धावत पळत आलो. म- मोठ्या प्रमाणात या घराचं नुकसान झालेलं आहे आज रोजी, परंतु जीवितहानी कोणत्याही प्रकारची झाली नसल्यामुळं झालेली नाही.
हं.
परंतु अ, शासन दरबारी या नुकसानीचं लेखाजोखा करून या सर्व कुटुंबांना भरपाई मिळावी अशी मी शासनाला विनंती करतो.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.